नमस्कार मंडळी. तर आज ना सकाळी सकाळी एक सुतार जो आमच्या गावात राहतो गावठाणमध्ये, त्याला बोलता येत नाही, मग सगळ्या गावात मुका सुतार म्हणून त्याचं नाव आहे, त्याला ओळखतात. तर तो हे असं विकायला आणलं होतं त्यांनी, पाट, बॅट लहान पोरांच्या, मोठ्या पोरांच्या पण, म्हणजे लाकडाचं सामान त्यांनी बनवलेलं हे पाट. आणि कुरड्या करताना जे आपण घाट घेतो ते घोटणी, मोठ्या मोठ्या घाट घेण्याच्या, आणि स्टूल, असे पाट, थोडेसे उंच पाट, चौरंग, हे त्यांनी आणलेलं होतं. गाडीवर विकत होता तो, पप्पांच्या ओळखीचा आहे. बोलत होता हातवारे करून, ही घ्या ती घ्या सांगत होता. बॅट बघत होतो, मग एक छोटी वाटली. या दोघांच्या गप्पा चालू आहे, गावातलं काही हे ते. माझे पप्पा बोलतायत हातवारे करून, त्यांना सवय. हे बघा किती बॅट. आणि तो गाडीवरच चालला होता विकायला. त्यांनी बॉल पण ठेवले होते पोरांसाठी, कारण की लहान पोरं जर बॅट घेतील तर. हे बघा, ही बॅट आम्ही आधी घेणार होतो आणि हीच घ्यायला पाहिजे होती, ती घेतलीच नाही आम्ही. आम्हाला वाटलं ही मोठी होईल, विश्वमला उचलणार नाही, तर ह्या दोन घेतल्या. ही एक माझ्या भाच्यासाठी घेतली जो 3 वर्षाचा आहे. एकदम चकती अशी बॅट होती. मग विश्वमला सांगितलं उठल्या उठल्या, बघ तुझ्यासाठी बॅट घेतली. त्याला सरप्राईजच होतं. बघितली एक, खूपच छोटी आहे, पातळ एकदम, लाकडाची चकतीच जशी. आणि ही एक घेतली, ही छोटी, त्याला खूप छोटी झाली. मग तो असं करून बघत होता, हां याला तर किती वाकावं लागते, अशी कशी किती छोटी बॅट घेतली, आता कसं काय केलं तुम्ही. हा झोपलेला होता ना, नाहीतर याला बाहेर बोलवूनच घेणार होते. दुपारी जेवलो, पालकची भाजी, चपाती. आणि हे बघा आमच्या शेजारचे दादा त्यांचं शेत नांगरतायत. मग विश्वमला दाखवत होते, बघ असं शेती नांगरतात, मग पीक घालतात तिथं. मग तो पण बघत होता. आणि 4 वाजता असं भारी वातावरण झालं ना, हा पळत सुटला बाहेर, एकदम अंधार, थंड. आणि नंतर हॉरर झालं ते वेगळं, रात्री नुसतं वादळ, नुसतं.